ज्या पद्धतीने या पाच ते दहा वर्षामध्ये जग हे खूप फास्टली ग्रो होत आहे, त्याच पद्धतीनं आपल्या नात्यांमध्ये सुद्धा नात्यांची जी लाईफ आहे किंवा क्वालिटी आहे ती कम कमी होत आहे आणि आपल्या नात्यांमध्ये दरार वाढत आहे. हजबंड अँड वाईफचं जरी नातं बघितलं तरी खूप डिवोर्सेसचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. पॅरेंट्स, इन लॉसेसेस, खूप जास्त तणावपूर्ण असं वातावरण निर्माण झालेलं आहे प्रत्येकाच्या घरात या प्रत्येक नात्यांमध्ये. ते आपल्याला कसं सुधरवता येईल, त्यासाठी कुठले पॉईंट आहे की त्यावर जर आपण काम केलं तर नक्कीच आपल्याला आपले रिलेशन सुधरवता येईल. सो त्यासाठी पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे तो म्हणजे आपला प्रभावी संवाद. मित्रांनो, आज आपल्यामधला संवादच कमी झालेला आहे. एक या रूममध्ये बसतो तर एक त्या रूममध्ये बसतोय, राईट? सतत आपल्या हातात मोबाईल असतो, म्हणून आपला संवाद जो आहे एकमेकांसोबत तो कमी झालेला आहे. घरे, आपली जी घरे आहे त्याची लेंथ म्हणजेच की आपले घरे मोठे होत चाललेले आहे, राईट? त्यामध्ये राहणारे लोकही कमी आहे, त्यामुळे आपण एक इथे तर एक इथे असतो, तर एकमेकांचा संवाद ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं नाही आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, एकत्र बसू शकतो आणि आपला सगळ्यात महत्त्वाचा आहे संवाद हा प्रभावी करू शकतो. त्यासाठी सगळ्यात आधी पुढच्या व्यक्तीचं बोलणं हे सगळ्यात आधी स्पष्टपणे ऐकून घ्या, ना की त्याला आधीच रिप्लाय करता किंवा सजेशन करता. त्याचं बोलणं ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचं काय मत आहे त्यावर ते प्रेझेंट करा, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याला सविस्तर ते गोष्ट समजून सांगा, सक्रियपणे ऐ स्वतःची स्पष्टपणे मांडणी करा, स्पष्ट शब्दांमध्ये मांडणी करा की तुमचं मत काय आहे. फॉर एक्झाम्पल, मला असं वाटते, या पद्धतीनं तुम्ही स्पष्टपणे मत मांडा. त्यानंतर अस्पष्टता शब्दांमध्ये नसू द्या. प्रभावी संवादामध्येच अशाब्दिक संवादसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय, तर जो की मी तुमच्यासोबत शाब्दिक संवाद करत आहे त्याच पद्धतीनं अशाब्दिक संवादसुद्धा करत आहे. तो कुठला, तर माझी बॉडी लँग्वेज, माझ्या फेसवरचे हावभाव हे खूप संवादामध्ये महत्त्वाचं आहे. आपण इतर व्यक्तीसोबत, पुढच्या व्यक्तीसोबत बोलताना जेव्हा म्हणतो की अरे यार मला नव्हतं जायचं, बघा काय एक्सप्रेशन होते माझे, ते खूप महत्त्वाचे. हां हां जाऊ ना असं जेव्हा म्हणतो, हो तर तुम्ही म्हणत आहे त्या व्यक्तीला, पण तुमचे जे एक्सप्रेशन आहे ते मात्र त्या लाईनला किंवा त्या बोलण्याला सूट होणारे नाही आहे, राईट? म्हणजे पुढच्या व्यक्तीला दिसून येत आहे की हा नुसतंच म्हणतोय, याची इच्छा नाही आहे किंवा हा मनापासून म्हणत नाही आहे. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे की तुमचा संवाद हा कशा पद्धतीनं असेल. तुमच्या संवादात स्पष्टता असायला पाहिजे. तुम्ही पुढच्याचं बोलणं ऐका आणि तुमचा अशाब्दिक सं संवाद जो आहे बॉडी लँग्वेजचा तो सुद्धा परफेक्ट असायला पाहिजे. तेव्हाच त्यांचा आणि आपला संवाद हा प्रभावी ठरू शकतो. आणि आपल्या नात्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला संवादच आहे. त्यानंतर नंबर दोन, विश्वास आणि प्रामाणिकपणा या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कुठल्याही नात्यामध्ये या आपल्या जोडीदारासोबत विश्वासाने राहणे खूप महत्त्वाचं आहे आणि सोबतच प्रामाणिकपणासुद्धा. विश्वास कमवायला वेळ लागतो पण गमवायला एक मिनिटसुद्धा लागत नाही. म्हणून कमवायला वेळ लागतो पण तो दीर्घकाळ टिकतो. म्हणून विश्वास ठेवा की आपला जोडीदार नक्कीच आपला आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो आणि आपल्या पद्धतीनं तो चालवू शकतो. त्यासाठी वि एकमेकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करा. तेव्हा जेव्हा आपण प्रामाणिक राहू नात्यांमध्ये तेव्हाच मात्र आपला विश्वाससुद्धा त्या पद्धतीनं टिकून राहते, राईट? नंबर तीन, एकत्रित गुणवत्ता टाईम घालवा, म्हणजेच क्वालिटी टाईम एकमेकांसोबत स्पेंड करा. जरी तुम्ही तुमचं नातं हे जुनं झालं असेल तरी त्याला अरगडीत पाडू नका किंवा जुनं करू नका. एकमेकांसोबत क्वालिटी वेळ घालवा आणि त्याला नव्याने नवीन रूप द्या आणि सतत ते वारंवार नवीन असायला पाहिजे, त्याला मुरझरू देऊ नका. आणि तेच मात्र आपल्याला वेळ न दिल्याने होते. वेळ देणे देणे म्हणजे काय, तर तुम्ही सतत घरी बसून आहात, दिवसभर सोबत आहात, पण दोघंही आपल्या मोबाईलवर आहात, तर त्याला म्हणतोय का वेळ देणे? नाही. क्वालिटी वेळ द्या, कमी वेळ द्या पण क्वालिटी वेळ द्या. ते डेट नाईट असू शकते या वीकेंडमध्ये एखादी पार्टी असू शकते या आपल्या घरीच आपण शानदार नाईट स्पेंड करू शकतो, राईट? या पद्धतीनं आपल्या नात्याला नेहमी नवीन ठेवा.
नंबर चार, कौतुक आणि कृतज्ञता हे सुद्धा नात्यांमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आपण ज्या पद्धतीनं आपला राग व्यक्त करतो त्याच पद्धतीनं आपल्याला इतरांचं कौतुकसुद्धा करता यायला पाहिजे, प्रेमसुद्धा दाखवता यायला पाहिजे. जसं की जर एखादी चांगली गोष्ट जर केलेली आहे पुढच्या व्यक्तीनं तर त्यांचं भरभरून कौतुक करायला पाहिजे आणि त्यांचे तुमच्यासाठी जर त्यांनी काही विशेष केलं आहे तर thank you सुद्धा म्हणायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही त्यांना धन्यवाद म्हणा, thank you म्हणा, कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे काय होते, विश्वास, प्रेम आपल्या एकमेकांच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याच पद्धतीनं आपलं नातंसुद्धा मजबूत होते. म्हणून कृतज्ञता आणि धन्यवाद हे खूप जास्त महत्त्वाचा पॉइंट आहे. कौतुक कुणाला आवडत नाही, राईट? प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो. प्रत्येकाला सहज एक म्हणा तुम्ही की हे खूप छान केलं आहेस तू, आज स्वयंपाक खूप छान केला आहे. हजबंड असेल तर तुम्ही त्यांनाही सांगा की हे तुम्ही खूप छान केलं आहे, wow, thank you so much, माझ्यासाठी केलं आहे, राईट? आणि यामधून एकमेकाला तुम्ही माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहात आणि मी तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहेत. प्रत्येकच नात्यामध्ये एकमेकांसाठी महत्त्वाचे खूप आहेत आपण दोघंही, हे दाखवणे खूप महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा आपण एकमेकाला दाखवतो की आपण दोघंही एकमेकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, किंवा आपली फॅमिली असू द्या, आपण सर्वजण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे जेव्हा दाखवतो तेव्हा मात्र ते नातं अगदी सुंदर आणि स्वच्छ निर्मळ असते आणि त्याची मजबूत असते. नंबर पाच, संघर्षांना परिपक्वतेने हाताळा. बघा, मतभेद हे प्रत्येकच नात्यांमध्ये साहजिक आहे, कुणामध्ये होणार नाही, प्रत्येकामध्ये मतभेद हे होतच राहणार. पण मतभेद झाल्यानंतर त्यावर वाद घालत बसू नका, तर त्यातून आपल्याला बाहेर कसं निघता येईल हे खूप महत्त्वाचं आहे. एकत्र बसा, विचार करा आणि त्यातून मार्ग काढा, ना की वाद घालत बसू नका. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी बघती आहे की या पाच ते सात वर्षापासून मी काउन्सिलिंग करते आणि या काउन्सिलिंगच्या माध्यमातून हेच बघती आहे की कुणीच मार्ग काढायला तयार नसते कुठल्याच गोष्टीत. फक्त वाद तो कसा वाढेल किंवा याचं हे चुकलंय, त्याचं ते चुकलंय, त्याचं ते चुकलंय, याच गोष्टीवर वाद घालत बसतोय आपण आणि परत पुन्हा पुन्हा त्या गोष्टी वाढत जाते. तर आपल्याला वाद घालत बसायचं नाही आहे, त्यातून बाहेर कसं निघू हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्टसुद्धा क्लिअर लक्षात ठेवा की मतभेद हे होणारच, प्रत्येकच नात्यांमध्ये होणार, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाची रहनसहन वेगळी आहे, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता ही वेगळी आहे, कारण प्रत्येकजण हा युनिक आहे.
त्यामुळे प्रत्येकाचं सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहे, तर मतभेद होणारच. आपल्याला काही गोष्टी त्यांच्या पटणार नाही, त्यांना आपल्या काही पटणार नाही, म्हणून काय वाद घालायचे का? नाही, तर त्यातून मार्ग काढायचे. तुझंही बरोबर आहे, माझंही बरोबर आहे, पण पुढे काय करता येईल, राईट? या सगळ्या गो या जर गोष्टी केल्या आपण तर नक्कीच आपण मार्ग काढू शकू. नंबर सहा, रोमॅन्स नेहमी जिवंत ठेवा. प्रत्येक नात्यांमध्ये रोमॅन्स नेहमी जिवंत ठेवा. आपल्या जोडीदाराला असू द्या, त्याला नेहमी तुम्ही काही गोष्टींनी आश्चर्यचकित करू शकता. म्हणजेच काय तर तुम्ही नवीन नवीन सरप्राईज देऊ शकता, या एखादं काही बोलणंसुद्धा तुमचं एक सरप्राईज असू शकते आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना आनंद होऊ शकते. अशा पद्धतीनं आपण काही गोष्टी व्यक्त करू शकतो. यामुळे काय होते, नातं कधीच जुनं होत नाही किंवा नात्यांमध्ये बोरिंगता जे असते ती येत नाही. नातं नेहमी जिवंत असते. नात्यामध्ये प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे आणि या रोमॅन्समुळे प्रेम हे जिवंत राहते. त्यासाठी तुम्ही डेटवर घेऊन जा, कधीही मनाई करू नका. कोणी जर कुठल्या गोष्टी म्हटलं तर त्यांचं मन राखण्यासाठी तरी तुम्ही हो म्हणा आणि त्यांच्या आनंदात सहभागी व्हा. एकमेकांना सरप्राईज करा, तुम्हाला ज्या गोष्टी वाटते त्या गोष्टी करा आणि रोमॅन्स हा प्रत्येक नात्याला जिवंत ठेवते आणि खूप जास्त ते नातं मजबूत करण्यास मदत करते. त्यामुळे आपल्या नात्यामध्ये चैतन्य निर्माण होते आणि आपण खूप आनंदी आणि हॅप्पी राहतो. शेवटी या जीवनाचा अर्थ काय आहे तर हॅपीनेस, राईट? म्हणून आपले नाते जर आपण या पद्धतीनं सांभाळले आणि आपण आपल्या नात्यांमध्ये या सहा गोष्टींचा जर योग्य पद्धतीने वापर केला तर नक्कीच आपलं नातं आपण सुंदर, सुखी आणि समाधानी बनवू शकतो. कुठलंही नातं असू द्या, हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं मजबूत बनवता येते. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, अनेकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, कारण अशाच नात्यांबद्दल अनेक व्हिडिओज मी घेऊन येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला हिट करायचं आहे की जे येणारे व्हिडिओज आहे ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you, thank you, thank you so much.